नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघितलं असेल की बारामती या ठिकाणी रोजगार मेळावा घेण्यात आला. आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने रोजगार मेळावा घेतला. हा नेमका बेरोजगार मुलांना रोजगार देण्यासाठी रोजगार मेळावा होता की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचार होता? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला ही गोष्ट कळायला पाहिजे की एम पी एस सी मार्फत ज्या परीक्षा घेतल्या होत्या राज्यसेवेच्या दोन हजार एकवीस मध्ये, त्याच्या मुलांना अजून कुठल्याही प्रकारची नियुक्ती दिली नाही.
ही भूमिका या उमेदवारांनी घेतलेली आहे.
तुम्ही बघितलं असाल मुंबईमध्ये आझाद मैदानावर काही मुलींनी उपोषण सुद्धा केलं आहे.
आपण बघू शकतो वेगवेगळ्या जिल्ह्यातून या उत्तीर्ण विद्यार्थिनी असतील, त्याचसोबत काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत.
काही मुलींनी जीव धोक्यात घालून जर बघितलं त्यांची तब्येत सुद्धा खालवलेली आहे. त्या ठिकाणी त्या मुलींना कुठल्याही प्रकारचं अजूनही त्यांनी कुठल्या प्रकारचं त्यांनी नियुक्ती दिलेली नाही.
सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यातून मुंबईमध्ये एकवटले आहेत.
आणि दुसऱ्या गोष्टीने आता बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचा जी आर जारी करण्यात आलाय की जाहिरात सुद्धा येणार आहे.
मुंबईमध्ये सुद्धा आता.
आता येणारी पाच तारीख असेल, पाच तारखेच्या पुढे फॉर्म भरण्याची तारीख सुद्धा येईल. मग या ठिकाणी मराठा समाजातील जे आरक्षण मिळणार आहे ते तुम्ही दिलं आहे, सव्वीस फेब्रुवारीपासून त्याची अंमलबजावणी केली आहे. पण ते जे काही तुम्ही आरक्षणाचे एस सी बी सी अंमलबजावणी करण्यासाठी सांगितलं, पण त्याचं मराठा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र भेटण्यासाठी वेळ लागेल. कदाचित ते वेळ लागण्यासाठी जर तुम्ही टाइम दिला तर मराठा समाजातील व्यक्तींना एस सी बी सी या मार्फत आरक्षणाचा लाभ घेता येईल. पण दुसरी गोष्ट अशी घडली आहे की एस सी बी सी या आरक्षणाच्या विरोधात याचिका उच्च न्यायालयामध्ये गुणरत्न सदावर्तेने टाकलेली आहे. पण ती जर उच्च न्यायालयाने याचिका लक्षात घेऊन आणि ते जर मराठा आरक्षणाबद्दल एस सी बी सीचं कुठल्याही प्रकारचं जर त्यांनी मंजुरी नाही दिली आणि त्याला कुठेतरी रोख लावला आणि जर मराठा आरक्षणातील मुलांची अशा प्रकारची धावपळ सुरू झाली तर याला जबाबदार व्यक्तिमत्व कोण आहे? मग सगळ्यात अगोदर मराठा आरक्षणाची जी तुम्ही अंमलबजावणी केली त्याच्याबद्दल मराठा समाजातील विद्यार्थ्यांना असं सांगून द्या की तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते फॉर्म भरण्यासाठी सध्या लागणार नाही, नंतर तुम्ही देऊ शकता. ज्यावेळेस तुमची एक्झाम असेल, आता सध्या ग्राउंड आहे सुरुवातीला, नंतरच्या याला एक्झामच्या वेळेस तुम्ही देऊ शकता. कारण तुम्हीच हे आरक्षण जे दिलेलं आहे त्याच्यासाठी कालावधी बघितला असेल पाच ते सहा दिवसामध्ये कुठलेही प्रमाणपत्र मिळत नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कालावधी द्यायला पाहिजे, जेणेकरून मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा हा संभ्रम दूर होईल. मग या ठिकाणी मराठा आरक्षणाबद्दल सध्या चर्चा चालू आहे, तीच म्हणजे कोणती उच्च उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केली त्या याचिकावर कुठेतरी सुनावणी झाल्यानंतर निर्णय येईल. पण त्या अगोदर मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा हा संभ्रम दूर करणं गरजेचं आहे. कारण येणारी पोलीस भरतीचा तुम्ही जी आर जारी केलाय त्याचा सुद्धा फायदा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना व्हायला पाहिजे, जेणेकरून गोरगरीब लेकरं अभ्यास करतात आणि ग्राउंडही करतात. ग्राउंड केल्यानंतर त्यांना तिथं जर एस सी बी सीचं प्रमाणपत्र मागण्यात आलं तर या पाच ते दहा दिवसामध्ये प्रमाणपत्र तर मिळू शकत नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही त्यांना कालावधी द्यावा, जेणेकरून मराठा समाजातील विद्यार्थी पोलीस भरती देण्यासाठी तयारी करतील. मग त्यांच्यामध्ये सुद्धा संभ्रम आहे की ओपनमध्ये फॉर्म भरायचा की एस सी बी सी मध्ये फॉर्म भरायचा. मागच्या वेळेस बघितलं असेल कशा घटना घडल्या. ज्या पोलीस भरतीबद्दल सांगतोय, पोलीस भरतीमध्ये जे काही तुम्ही आता परीक्षा ऑनलाईन घेणार आहेत त्या सुद्धा मुलांच्या माथी ठेकलेल्या आहेत. कारण या ठिकाणी तलाठी भरती झाली असेल, तलाठी भरतीमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारचा सावळा गोंधळ झाला.
तसाच सावळा गोंधळ हे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये होऊ नये आणि प्रत्येक समाजातील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून राज्य सरकारने या परीक्षेबद्दल कटिबद्ध राहायला पाहिजे. पोलीस भरतीमध्ये कुठल्याही प्रकारचा सावळा गोंधळ होता कामा नये आणि जी काही ऑनलाईन परीक्षा आहे हे सर्व मुलांचा विरोध आहे की ऑनलाईन परीक्षा नको आहेत, ह्या परीक्षा ऑफलाईन झाल्या पाहिजे, जेणेकरून त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची एक कार्बन कॉपी येईल आणि त्यांना विरोधामध्ये बोलण्यासाठी कुठेतरी याचिका दाखल करण्यासाठी त्यांच्याकडे प्रूफ म्हणून पुरावा म्हणून ती कार्बन कॉपी असेल. म्हणून पोलीस भरतीमध्ये होईल तेवढं सावळा गोंधळ कमी होईल, होणारच नाही ही शाश्वती मुलांना देण्याची गरज आहे. कारण इथं बघितलं असेल तलाठी भरती असेल याच्यामध्ये सावळा गोंधळ झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम दूर करण्यासाठी राज्य सरकारने जे काही T C S I B P S आहे तुम्ही ऑनलाईन परीक्षा त्यांच्या मार्फत घेतात तर यांच्यामध्ये नेमके घोटाळे कशा प्रकारे होत आहेत, हे घोटाळे करणारा कोण आहे, ते सर्व काही उघडकीस आणून विद्यार्थ्यांचा संभ्रम दूर करावा आणि पोलीस भरतीमध्ये अशा प्रकारचा निष्काळजीपणा आणि असा सावळा गोंधळ होता कामा नये याची काळजी काटेकोरपणे जबाबदारी राज्य सरकारने उचलली पाहिजे आणि याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे. नाही तर पोलीस भरती नुसता जी आर काढलाय आणि आपला इकडे लोकसभेचा प्रचार चालू आहे अशा प्रकारचं काम होऊ नये. कारण लोकसभेची निवडणूक आणि इकडे जर बघितलं असेल पोलीस भरतीचा जी आर सुद्धा जारी केलाय, तर पोलीस भरतीबद्दल एवढंच सांगतो की पोलीस भरती चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. विद्यार्थ्यांचा आतापर्यंत जे नुकसान झालं इथून पुढे तरी नुकसान होऊ नये, कारण प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यायची, प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा आणि अशा प्रकारचा सावळा गोंधळ होत असेल तर विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि त्यांना असं वाटतं की आपण केलेलं जे काही मेहनत आहे ती कुठंतरी आपली फळाला येत नाही आणि मेहनतीच्या कष्टाला फळ मिळणं गरजेचं आहे. कारण जर कष्टाला मेहनतीला फळ मिळत नसेल तर ते या परीक्षावरचं थोडंसं दुरावतात. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होऊ नये आणि त्यांचं खच्चीकरण होऊ नये. कारण या ठिकाणी बघितलं असेल बेरोजगारीमुळे भरपूर मुलांनी सुद्धा विद्यार्थ्यांनी सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय, त्याला सुद्धा जिम्मेदार कोण आहे? कारण या ठिकाणी ते विद्यार्थी मेहनत करतात, अभ्यास करतात, ऐन टायमाला सावळा गोंधळ निर्माण झाला की इथं मुलामध्ये असं वाटतं की मी मेहनत करायची आणि फायदा तिसऱ्यालाच भेटतोय. म्हणजे या ठिकाणी गोरगरीब लेकरं हे जाग्यावर थांबतात, ते पुढे येत नाहीत. या ठिकाणी पैशाचा असेल विषय, तुम्ही बघितलं असेल काही ठिकाणी असा पेपरमध्ये न्यूज पेपरमध्ये वाजा गाजावाजा झाला होता की एवढे लाख रुपये भरले तर तलाठी भरतीमध्ये अशा प्रकारचं, पण ते ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे हाताळला आहे, तो प्रश्न व्यवस्थितरित्या हाताळला का नाही हे माहीत नाही, कारण त्याचा रिझल्ट सुद्धा लागला होता आणि लागलाही आहे. पण आता जी पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं असेल किंवा इतर समाजातील विद्यार्थी, सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन परीक्षा घेताय ते ऑनलाईनची परीक्षा होईल तेवढं शंभर टक्के ऑफलाईन घेण्याचा प्रयत्न करा. कारण या ठिकाणी ते टी सी एस आणि I B P S विद्यार्थ्यांचं नुकसान करण्यासाठी बसलेलं आहे. तुम्ही बघितलं असाल या प्रकारे चर्चा खूप वेळेस झालेली आहे, पण ही चर्चा लोकांच्या मुलांमध्ये जास्त प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण करते. तर तुम्ही त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची टी सी एस आणि I B P S वर देखरेख ठेवून त्या काटेकोरपणे तपासणी करून खरंच ते व्यवस्थित परीक्षा घेतायत का जेणेकरून विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही. त्याच्यामुळे होईल तेवढा ऑफलाईन परीक्षा घ्या, जेणेकरून विद्यार्थ्याकडे त्यांनी परीक्षा दिल्यानंतर कार्बन कॉपी राहील आणि कार्बन कॉपीमुळे ते कुठंतरी लढत बसेल उच्च न्यायालयामध्ये किंवा न्यायालयामध्ये की मला एवढे मार्क होते तर मला मार्क कमी कसे पडले. आणि या ठिकाणी जर बघितलं असेल ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क दाखवण्यात आले तलाठी भरतीमध्ये, त्याच प्रकारचा गोंधळ इथं होऊ नये म्हणून ऑफलाईन परीक्षा झाली तर त्यांच्याकडे कार्बन कॉपी येईल. विद्यार्थ्यांसाठी आपण जर काही कार्य चांगल्या प्रकारे करत असाल तर हे कार्य करा, जेणेकरून महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी ही परीक्षा देत असतात. पोलीस भरतीमध्ये बघितलं तर लाखोच्या संख्येमध्ये भरती देणारे मुलं आहेत, तर त्यांची देखरेख करण्यासाठी, त्यांची दखल घेण्यासाठी राज्य सरकारने पावलं उचलावी, जेणेकरून त्यांची ऑफलाईन परीक्षा झाली पाहिजे. कारण विद्यार्थ्यांना लढा देण्यासाठी, त्यांच्या मेहनतीला फळ भेटण्यासाठी त्यांच्याकडे काहीतरी पुरावा पाहिजे. कारण तलाठी भरतीमध्ये कुठल्याही प्रकारचा पुरावा नव्हता म्हणून विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचा लढा लढवता आला नाही. कारण या ठिकाणी न्यायालयामध्ये आपल्याकडे पुरावा सादर करावा लागतो, पुरावा नसेल तर कुठल्याही प्रकारची रीत आपल्या इथं बघितलं असेल कोणताही निकाल लागत नाही. पण पुरावा म्हणजेच कोणती आहे, कार्बन कॉपी. त्यांच्याकडे ऑफलाईन परीक्षा घेतली तर कार्बन कॉपी येईल. हे कुठेतरी राज्य सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, जेणेकरून दुसरी गोष्ट सांगतोय, मराठा आरक्षणाबद्दल जी आर जारी केलाय त्याचं प्रमाणपत्र काढण्यासाठी वेळ लागेल, तर राज्य सरकारने मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कुठेतरी वेळ द्यावा, जेणेकरून त्यांना सुद्धा फॉर्म मराठा आरक्षणाच्या हेतूने एस ई बी सी मार्फत पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरता येतील आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याचा सुद्धा खुलासा राज्य सरकारने करावा, जेणेकरून इन फ्युचरमध्ये काय होतं तुमच्याकडे अडचण येते, मग उच्च न्यायालयानं स्थगित केलं, पुन्हा नंतर याच्यामध्ये अडचण, ते स्पष्टरित्या एकदा मुलांना सांगून दिलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये संभ्रम राहायचा कामा नये. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.